दोन तास बैठक झालेली आहे. बैठकीतून नेमका काय निर्णय झालेला आहे? तुमच्यासोबत शिवाजीराव आढळराव पाटील देखील आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा निर्णय झाला आहे का?
राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी ज्येष्ठ नेते, राज्याचे मंत्री दिलीपराव वळसे पाटील, ज्यांचा पक्षप्रवेश लवकरच होणार आहे, ते माजी खासदार शिवाजीराव आढळराव, आमदार अतुल बेनके, आमदार चेतनजी तुपे, माझे ज्येष्ठ सहकारी ज्येष्ठ आमदार दिलीपराव मोहिते आणि काही पदाधिकाऱ्यांची आमची त्या ठिकाणी बैठक झाली आणि सव्वीस तारखेला संध्याकाळी फार मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा शिवाजीराव आढळराव पाटील आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये करण्याचा आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून त्यांची उमेदवारी निश्चित झाली आहे का? शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली का?
एक असं आहे की महायुतीच्या जागा वाटपांची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्या ठिकाणी आहे. परवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसलो होतो, दोन्ही उप उपमुख्यमंत्री होते, चंद्रशेखरजी बावनकुळे त्या ठिकाणी होते. आजच संध्याकाळी या जागांच्या वाटपांच्या वरती शिक्कामोर्तब त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामुळेच ज्या अर्थी एका ज्येष्ठ सहकाऱ्यांचा दीर्घकाळ लोकसभेमध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करणाऱ्या शिवाजीरावांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आहे, याचा अर्थ आपण त्याच्यातनं अन्वयार्थ काढू शकता.
पक्षप्रवेश कुठे होईल? पक्षप्रवेश पक्षप्रवेश कुठे होईल?
उमेदवार बदलण्याची जी प्रक्रिया आहे ती अजून किती उमेदवारांच्या बाबतीमध्ये होईल? जसं आढळराव तुमच्याकडे आले तसं काही उमेदवार दुसऱ्या पक्षात जातील का?
काही दिवस थांबा, थोडंसं वाट पाहायला आपल्याला लागतच असतं. महायुतीने एक निर्धार केलेला आहे की पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्राचं योगदान, स्वर्गीय चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, यामधून महायुतीचे अधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून चंग बांधलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे सर्व नऊ दहा घटक पक्ष आता या निवडणुकीच्या प्रक्रियेला आम्ही ताकदीने त्या ठिकाणी उतरलेलो आहोत.
शिरूरमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढेल.
आप जाना चाहते हैं
शिरूरमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढेल.
निश्चितच निश्चितच शिरूरपुरता सीमित नव्हे तर त्यांच्या पक्षप्रवेशामुळे पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रत्येकाचे व्यक्तिगत संबंध त्या ठिकाणी असतात. दीर्घकाळ त्यांनी संस्थेमध्ये त्या सगळ्या परिसराचं नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला निश्चितच त्या संदर्भातली खात्री आहे.
तटकरे साहेब, राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे यांना गेल्या वेळेस आढळराव पाटील यांना तिथून पराभव झाले होते, मात्र यावेळेस अजितदादांनी ज्या पद्धतीने सांगितले की अमोल कोल्हे यांचा पराभव होईल, त्याच पद्धतीने आता आढळरावांची उमेदवारी तिथे झाली तर नक्कीच हा पराभव होईल का?
पक्षप्रवेश कुठे?
या पराभवाचा
निश्चित यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा उमेदवार फार मोठ्या फरकाने महाराष्ट्रामध्ये निवडून येत असताना शिरूरमध्ये सुद्धा मोठ्या फरकाने आम्ही त्या ठिकाणी विजय मिळवणार आहोत.
पक्षप्रवेश कुठे होईल सर? पक्षप्रवेश कुठे होणार आहे?
परवा दिवशी पक्षप्रवेश शिरूर आंबेगावच्या परिसरामध्ये स्थान ठरेल, सगळे नेते मंडळी आज बसतील, पण मोठा पक्षप्रवेशाचा सुद्धा नेतृत्व सोहळा होईल, जणू काही प्रचाराचा शुभारंभ त्या दिवशी झालेला पाहायला मिळेल. धन्यवाद.